निलंगा शहरातील प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र तरंगे सरांच्या श्री कोचिंग क्लासेसच्या लातूर शाखेचे उद्घाटन प्रसिद्ध प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठलराव लहाने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रचिती कॉम्प्युटर्सचे संचालक उदय देशपांडे, प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र तरंगे, संभाजी सूळ, स्वाती गजेंद्र तरंगे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, प्रणव तरंगे, प्रल्हाद बाहेती, आभा तरंगे आदी उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर तरंगे यांच्या श्री कोचिंग क्लासेसने निलंगा शहरात गुणवत्तेचा पॅटर्न तयार केला असून या क्लासेसला 25 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यांच्या अथक परिश्रमाने आज अनेक विद्यार्थी यशाच्या शिखरावर पोहोचले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून विद्यार्थी व पालकांनी प्राध्यापक डॉक्टर तरंगे सरांकडे श्री कोचिंग क्लासेसची शाखा लातूर येथे सुरू करण्याचा आग्रह करत होते. विद्यार्थी व पालकांची गरज लक्षात घेऊन प्राध्यापक डॉक्टर तरंगे यांनी लातूर येथे राजस्थान विद्यालयाच्या पाठीमागे प्रचिती कॉम्प्युटर्सच्या शैक्षणिक संकुलात सुरू केलेल्या श्री कोचिंग क्लासेसच्या लातूर शाखेचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षकांसह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात प्राध्यापक डॉक्टर तरंगे यांनी श्री कोचिंग क्लासेसच्या 25 वर्षातील लेखाजोखा मांडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सोमेश्वर स्वामी यांनी केले, तर आभार उदय देशपांडे यांनी मानले.